नमस्कार, मी अर्चना, Archana's Kitchen मराठीमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. इडली किंवा डोसा बनवायचं म्हटलं तर त्याची पूर्वतयारी ही आलीच, जसं की डाळ तांदूळ भिजत घालणे, त्यानंतर ते वाटणे आणि व्यवस्थित आंबवून घेणे. तर आज आपण जो डोसा आणि इडली पाहणार आहोत ती अगदी इन्स्टंट आहे, अगदी कमी साहित्यामध्ये बनवून तयार होते व चवीला अगदीच त्याचप्रमाणे लागते. त्यासाठी लागणारी खोबऱ्याची चटणी ती कशी बनवायची हेही मी तुम्हाला यामध्ये दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. आधी पाहूयात चटणी. तर चटणीसाठी मी एक नारळ फोडून घेतला होता, बारीक चिरून घेतला आहे. त्यानंतर अर्धी वाटी कढीपत्ता स्वच्छ धुवून घेतला आहे. जिरं आहे 1 चमचा, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, त्यानंतर आलं आहे थोडंसं, 3 चमचे शेंगदाण्याचं कूट आहे, 3 चमचे पंढरपुरी डाळ आहे, त्यानंतर चवीनुसार मीठ आहे. तर सर्वात आधी मी हे जे खोबरं आहे तर ते आता मी वाटून घेते आहे व्यवस्थित मिक्सरमधून. तर आता हे आपण वाटून घेऊयात. तर इथे मी बारीक वाटून घेतलेलं आहे. तर त्यामध्ये आता आपण स्वच्छ धुतलेला कढीपत्ता टाकून घेऊयात. तर इथे मी कढीपत्ता अर्धी वाटी घेतला होता. त्यानंतर ना ही पंढरपुरी डाळ टाकून घेऊयात, शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊयात, त्यानंतर ना हिरव्या मिरच्या जितपत तुम्हाला तिखट आवडत असेल तेवढा, त्यानंतर ना आलं आणि जिरं. तर आता आपण हे टाकून व्यवस्थित बारीक वाटून घेणार आहोत. तर वाटताना त्यामध्ये मी चवीनुसार मीठही टाकलं होतं. तर हे व्यवस्थित वाटून झालेलं आहे. तर आता याला फोडणी देऊयात आपण. तर इथे मी एक कढई ठेवली होती फोडणीस देण्यासाठी, त्यात मी तेल टाकलं होतं. तेल तापल्यावर त्यात मी मोहरी टाकून घेते आहे. ते व्यवस्थित तडतडली की त्यामध्ये कढीपत्त्याची पानं आणि ही चटणी ओतून घेऊयात आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर तुम्ही इथे तडका बनवून चटणीमध्येही ओतू शकता, पण मी या पद्धतीने बनवलेला आहे. तर इथे आपली चटणी ही व्यवस्थित बनवून तयार झालेली आहे. तर आता पाहूयात इन्स्टंट डोसा आणि इडलीसाठीचे साहित्य. तर इथे मी 1 वाटी दही घेतलेला आहे, 1 वाटी रवा घेतलेला आहे. तर हा जाड रवा आहे, तुमच्याकडे बारीक असेल तर तोही वापरला तरीही चालेल. त्यानंतर 1 वाटी इथे पोहे घेतलेले आहेत, 1 इनोचं पॅकेट आहे आणि चवीनुसार मीठ आहे. त्यानंतर आता आपण पोहे व्यवस्थित बारीक वाटून घेऊयात. तर इथे पोहे वाटून झालेले आहेत. तर त्यामध्ये मी रवा टाकते 1 वाटी, तर तेही आपण मिक्स करून घेऊयात, वाटून घेऊयात. तर इथे वाटून झालेलं आहे. तर त्यामध्ये आता मी दही टाकून घेते 1 वाटी आणि इथे वाटताना मी साधारणपणे 2 वाट्या पाणी टाकून वाटलं होतं. तर या पद्धतीने आपलं हे बॅटर बनवून तयार झालेलं आहे.
तर आता आपण याला व्यवस्थित झाकून ठेवूयात. साधारणपणे 15 मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे. तर 15 मिनिटांनंतर ना हे व्यवस्थित असं आपलं छान फुललेलं आहे यातला रवा. तर आता यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेते आहे. तर हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात पुन्हा. तर हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. तर आता यामध्ये मी एक इनोचं पॅकेट टाकून घेणार आहे. तर इथं मी एक इनोचं पॅकेट टाकून घेते यामध्ये पूर्ण, आणि त्यावर थोडंसं पाणी टाकायचं आहे आपल्याला आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर एका बाजूला मी इडली पात्र गॅसवर ठेवलं होतं गरम करायला. त्यानंतर ना आता आपण इडलीच्या प्लेट्सला मी तेल व्यवस्थित लावून घेतलं होतं. तर आता आपण ते इडलीचं जे बॅटर आहे तर ते आता आपण टाकून घेऊयात यामध्ये. तर ही प्रोसेस खूपच फास्ट करायची आहे. तर आता हे मी साधारणपणे 15 मिनिटांसाठी वाफवून घेते इडल्या. त्यानंतर आता आपण पाहणार आहोत दावणगिरी डोसा. तर इडली होती आपली, तर आता आपण डोसा टाकून घेऊयात. तर इथे मी नॉनस्टिक तवा गरम करून घेतला होता. तर आता यावर मी 2 पळी हे बॅटर टाकून घेते आहे आणि हे व्यवस्थित आपल्याला अगदी हलक्या हाताने पसरवून घ्यायचं आहे. तर साधारण एवढ्या पिठामध्ये 2 व्यक्ती अगदी व्यवस्थित नाश्ता करू शकतात. तर तुम्ही त्या अंदाजाने अजून पीठ वाढवलं तरीही चालेल. तर इथे बघू शकता किती छान अशी जाळी त्याला सुटायला सुरुवात झालेली आहे. तो खूपच छान हे डोसे बनवून तयार होतात आणि चवीलाही खूपच छान लागतात आणि अगदी मऊ लुसलुशीत बनवून तयार होतात. जर घरी कोणी लहान किंवा वृद्ध असतील तर त्यांच्यासाठी हा परफेक्ट असा नाश्ता आहे. तर आता ही बाजू मी पलटून घेते आहे आणि दुसऱ्या बाजूनेही छान आपण त्याला भाजून घेऊयात. तिथे बघू शकता किती छान असा कलर आलेला आहे. तर आता आपण पलटून घेऊयात, दुसऱ्या बाजूनेही छान असा भाजून घेऊयात.
तर हे आता झालेलं आहे, तर आता आपण काढून घेऊयात. तर आता आपण इडली पाहूयात. तर इडलीचे प्लेट्स थंड झालेले आहेत. तर आता आपण इडली काढून बघूयात. तर इडली जी आहे ती थंड करायची आहे, त्यानंतरनं ती प्लेटमधनं काढायची आहे. अगदी मऊ अशा इडल्या बनवून तयार होतात. तर एक मी तुम्हाला इथे तोडून दाखवते आहे. तिथे बघू शकता किती छान अशी जाळी आलेली आहे आणि अतिशय मऊ झालेली आहे इडली. तिथे बघू शकता किती छान अशी बनवून तयार झालेली आहे आपली इडली. तर आपण दावणगिरी डोसा बनवून बघून पाहूयात. त्याला खूपच छान अशी जाळी पडलेली आहे. तिथे बघू शकता मी फोल्ड करते आहे, तर अगदी सहज अशी ती फोल्ड होती आहे. यावरून कळतच असेल की किती डोसा आपला मऊ बनवून तयार झालेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.